शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला विषय असणार आहे ॲझोस्पिरिलम जीवाणू खत आपल्या ऊस पिकामध्ये कशा पद्धतीने वापरायचे आणि त्याचे फायदे काय काय आहेत, ह्या संदर्भामध्ये आजच्या एपिसोडमध्ये मार्गदर्शन करतोय. मित्रांनो, ॲझोस्पिरिलम हे एक दोन स्पेसिमेन पासून बनवलं जात आहे. म्हणजे जे आपण कोणत्याही पिकामध्ये, तुम्ही ऊस पिकामध्ये असेल किंवा डाळिंब बागायतीमध्ये असेल किंवा केळीसारख्या पिकामध्ये असेल, तर हे ॲझोस्पिरिलियम तुम्हाला लिपोफेरम, ॲझोस्पिरिलियम लिपोफेरम आणि दुसरं जे आहे ते ॲझोस्पिरिलियम ब्राझिलियन्स अशा पद्धतीचं बायोफर्टिलायझर हे मार्केटमध्ये मिळत असतं. ह्या दोन स्पेसिमेनपासून ते बनवलं जात आहे. ह्याचा रोल काय आहे? आपण ज्यावेळी हे जीवाणू खत आपल्या जमिनीमध्ये वापरत असतोय, कशासाठी वापरायचं? बऱ्याच शेतकऱ्यांच्या एक तक्रारी असतात की माझ्याकडं ऊस पीक जाडीला चांगल्या पद्धतीचं भेटत नाही, माझ्या ऊस पिकाच्या कांड्याची जी लांबी असते ती चांगल्या पद्धतीनं तयार होत नाही. आणि हे करण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या फवारणी असतील, वेगवेगळ्या पद्धतीचा जो मीडिया असतोय तो आपण त्या ऊस पिकामध्ये फवारणीच्या माध्यमातून वापरत असतोय. तर शेतकरी मित्र, जे शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहेत किंवा पन्नास टक्के सेंद्रिय पन्नास टक्के जैविक अशा पद्धतीनं ही शुगरकेन फार्मिंगची जे काय फॅकल्टी आहे किंवा त्याचं जे नियोजन आहे आपण त्याच्यामध्ये हे वापरत असतोय. हे वापरत असतेवेळी त्याच्या पाठीमागचा एक शास्त्रीय बेस आपल्याकडे माहिती पाहिजे की मी ॲझोस्पिरिलम वापरतोय तर ते कशासाठी वापरायचं. शेतकरी मित्र, ज्यावेळी आपण ॲझोस्पिरिलमची ड्रिंचिंग करतोय आपल्या जमिनीमध्ये त्यावेळेला ते ऊस पिकासाठी कशा पद्धतीने फायदा होत असतोय, तर वेगवेगळ्या पद्धतीचं जे हार्मोन्स असत आहे, हार्मोन्स कोणकोणत्या पद्धतीचं ते सिक्रेट करत असतंय. शेतकरी मित्र, कोणताही बायोफर्टिलायझर जो आपण जमिनीमध्ये वापरतोय तो विशिष्ट प्रकारचा द्राव आपल्या शरीरातून सोडत असतोय. ॲसिटोबॅक्टर असेल तर ते तुमच्या पिकाला नत्र उपलब्ध करून देण्याच्या संदर्भामध्ये काम करत असतंय. ॲझोस्पिरिलम सुद्धा त्याच पद्धतीचं काम करतंय, पण नत्र कमी असतंय आणि नत्र असतंय पण ते कमी प्रमाणात असतंय, पण त्याच्याबरोबर काही जिब्रेलिन्सचे घटक जसं जी ए वन असेल, जी ए टू असेल, जी ए थ्री असेल, जी ए फाईव्ह असेल, जी ए एट असेल, अशा पद्धतीचे जे काही ग्रोथ प्रमोटर असतात, जिब्रेलिन्स असतात, ते आपल्या शरीरातून सोडत असतंय. त्याचबरोबर सिक्स ब्युटरिक ऍसिड हे सुद्धा ते काही कंटेंट त्याचे आपण ह्याचं थोडंसं सॅटिस्फॅक्शन केल्याच्या नंतर किंवा ह्याचं थोडंसं मूल्यांकन केल्याच्या नंतर आपल्याला हे घटक सुद्धा त्या जमिनीमध्ये आढळताना दिसतात. आणि ह्याचा रोल जो आहे, ज्यावेळी आपण ड्रेंचिंग करत असतोय त्याचा एक अशा पद्धतीचा त्या ऊस पिकावरती परिणाम दिसत असतोय की त्या वेळेला ज्यावेळी आपण हे वापरतोय आणि वापरल्याच्या नंतर पुढच्या एक पंधरा तीन आठवड्यामध्ये त्या वनस्पतीच्या ज्या कांड्या असतात त्या लांब केल्या जातात. त्याच्यामधले जे स्पिंडल फायबर असतात, तंतुमय पदार्थ जे असतात ते लांब केले जातात.
आणि त्याचबरोबर त्या कांड्याची जाडी सुद्धा निर्माण करण्यासाठी हे जिब्रेलिन्स मोठ्या प्रमाणात त्या जमिनीमध्ये ते तयार करत आहे. आणि हे नैसर्गिक पद्धतीनं तयार केलेलं असल्यामुळं त्या वनस्पतीची सर्वांगीण वाढ व्हायला चालू होते. एकतर त्याला ग्रोथ प्रमोटर चांगल्या पद्धतीने जमिनीमध्ये मिळतात आणि नत्र सुद्धा मोठ्या प्रमाणात ते उपलब्ध करून देत असतंय. दोन्हीचा फायदा त्याला असं होतोय की ते पीक झपाट्यानं वाढायला चालू होतंय आणि जाडीला सुद्धा ते चांगल्या पद्धतीने बनायला चालू होत आहे. ज्या वेळेला ह्या वनस्पतीमध्ये आपण शुगर sugarcane farming मध्ये ह्याचा ज्यावेळी वापर करत असतोय त्यावेळेला ही वनस्पती सी फोर कॅटेगरीमध्ये काम करत असते. जनरली वेगवेगळ्या ज्या वनस्पती आहेत, काही वनस्पती सी थ्री कॅटेगरीमध्ये प्रकाश संश्लेषण करत असतात, काही वनस्पती सी फोर कॅटेगरीमध्ये वनस्पती हे प्रकाश संश्लेषण करत असतात आणि ऊस ही वनस्पती सी फोर कॅटेगरीमध्ये प्रकाश संश्लेषण करते. सी फोर म्हणजे काय, तर त्याच्यामध्ये जे प्रकाश संश्लेषण होतंय आणि त्याच्यातून जो बाय प्रोडक्ट त्या पानामध्ये तयार होतोय त्या पानामध्ये पहिल्यांदा ब्रिक्सपोल तयार होते, साखर तयार होते आणि ती चार कार्बनी संयुगी साखर तयार होते. त्याच्यामध्ये आपल्याला असं आढळतंय की ऑक्झॅलो ॲसिटिक ॲसिड असेल, त्याचबरोबर मोलिक ॲसिड असेल, सक्सिनिक ॲसिड असेल, ऑर्गॅनिक ॲसिड्स असेल, ह्या वनस्पतीमध्ये ते तयार करायला चालू करत आहे. म्हणजे ह्या ॲझोस्पिरिलमचा जो रोल आहे तो रोल आपल्याला ज्यावेळी आपण आपल्या जमिनीमध्ये वापरलेला असतोय आणि ते ज्यावेळी हार्मोन्स असतील किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं जे काय नत्राचं फिक्सेशन करून तुमच्या रूट झोन एरियामध्ये प्रोव्हाइड करून दिलं जातंय, त्यावेळेला ह्या वनस्पतीच्या माध्यमातून प्रकाश संश्लेषण होतंय, त्यावेळेला ही अशा पद्धतीची ऑर्गॅनिक ॲसिड्स त्या वनस्पतीमध्ये मोठ्या प्रमाणात तयार होत असतात. आणि त्या अनुषंगानं तुमच्या वनस्पतीमधला ब्रिक्स पोल जो असतोय, साखर जी असते ती तयार होण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करत आहे. आणि हे रिसर्च केलेलं आहे, संशोधन केलेलं आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही जर त्या गोष्टीचा जर वापर केला तर हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीचे रिझल्ट दिसतात. आणि तुमच्या वनस्पतीच्या शरीरांतर्गत भागामध्ये ज्यावेळी ब्रिक्स पोल तयार केला जातोय, साखर ज्यावेळी तयार केली जाते त्यावेळेला तुमच्या ऊसाचं वजन सुद्धा ते चांगल्या पद्धतीने वाढवून देण्यासाठी ते मदत करत असते. आता हे वापरायचं कसं शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी आपण ह्याची ड्रिंचिंग घेतोय त्यावेळेला ह्या माध्यमातून एक दोन लिटर कल्चर आपल्या एक एकरच्या प्लॉटमध्ये जाणं खूप गरजेचं असतंय. हे किती वेळेला वापरायचं आहे शेतकरी मित्र, हे बायो फर्टिलायझर जो आहे, जीवाणू खत जे आहे, तुम्ही ज्यावेळी वापरत असताय त्यावेळी कमीत कमी हे दोन ते तीन वेळेला वापरावं लागतंय. तर तुमच्या प्लॉटमध्ये जी कांड्याची जाडी असेल, कांड्याची लांबी असेल, ही चांगल्या पद्धतीने तुमचा तुम्हाला रिकव्हरी करून मिळू शकते.
आणि त्याच्यामध्ये ह्याचा रोल अतिशय खूप चांगला असल्यामुळं हे जमिनीमध्ये तुम्ही तीन वेळेला ॲप्लिकेशन देणं खूप गरजेचं असतंय. तुम्ही शेणखतामध्ये तुम्ही काय करायचं, शेणखत एक दोनशे किलो घ्यायचं. ज्या शेतकऱ्याला थोडंसं ड्रेंचिंग असेल, आळवणी असेल, हे जर शक्य नसेल तर त्या ठिकाणी काय करायचं, एक साधारण शंभर किलो माती घ्यायची आणि शंभर किलो शेणखत घ्यायचं, हे पूर्ण सगळं मिक्स करायचं आणि एक दोन लिटरचं जे कल्चर असतंय त्याच्यावरती ते सगळं पाणी करून ते त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि हे मिक्स केल्याच्या नंतर तुम्ही त्याच्या एक बॅग भरून ठेवायच्या, एक दोन ते तीन दिवस हे बॅग भरून ठेवायच्या आणि ज्यावेळी तुम्ही फर्टिगेशन करणार आहे, पाणी देणार आहे, अशा वेळेला पाणी द्यायच्या आधी तुम्ही पुढच्या एक दोन सेलला ते खत टाकायचं आणि पाठोपाठ पाणी द्यायचं. अशा पद्धतीने जर केलं तर हे जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं तुमच्या काम करत असतात आणि नत्राचं जे फिक्सेशन असते ते सुद्धा चांगल्या पद्धतीने करत असतात. आणि आपल्याकडचा जो पीएच असतोय हे जनरली अल्कलाईन फॉर्ममधल्या जमिनीमध्ये ह्याचा रोल अतिशय चांगल्या पद्धतीचा दिसतोय. म्हणजे ज्या ठिकाणी सात झिरो पासून पुढे पीएच आहे अशा जमिनीमध्ये तुमचा ॲझोस्पिरिलम जो बायोफर्टिलायझर आहे तो हंड्रेड पर्सेंट चांगल्या पद्धतीने काम करताना दिसतोय. म्हणजे ह्याचे एक बेसिक गुणधर्म जर बघितले तर ऊस पिकासाठी हे फायदेशीर अशा पद्धतीचं ॲझोस्पिरिलम बायोफर्टिलायझर आहे आणि त्याचा वापर शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात करणं खूप गरजेचं आहे. मोठ्या प्रमाणात का करायचं मित्र, ज्या वेळेला काही शेतकऱ्यांना काही गोष्टी शक्य नसतात, मोठ्या प्रमाणात क्षेत्र असते आणि त्या ठिकाणी फवारण्या करणं, जिब्रेलिक ॲसिडचा असेल किंवा इंडॉल ब्युटरिक ॲसिड असेल किंवा सिक्स्थ ब्युटरिक ॲसिड असेल, हे फवारणीच्या माध्यमातून त्यांना बऱ्याचशा गोष्टी शक्य होत नाहीत. अशा वेळेला कमीत कमी हे ज्यावेळी तुम्ही शेणखत वगैरे वापरताय किंवा तुम्ही ज्यावेळी पाणी देताय ह्या पाण्याच्या माध्यमातून तुम्ही एकतर ड्रेंचिंग करू शकताय किंवा शेणखतामध्ये मिक्स करून ते दोन तीन दिवस तसंच करून मिक्स करून ठेवायचं आणि हे थोडंसं मल्टिप्लाय झाल्याच्या नंतर तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये जर वापरला तर हंड्रेड पर्सेंट ह्याच्यामध्ये तुमच्याकडे कांडी जाडीला चांगल्या पद्धतीची भेटू शकते, कांड लांब केलं जातंय आणि त्याचबरोबर पानाची रुंदी असते त्या माध्यमातून ते प्रकाश संश्लेषण मोठ्या प्रमाणात करताय. प्रकाश संश्लेषण जास्त झालं की तुमची अन्न निर्मिती जास्त झाली आणि त्याच अनुषंगाने तुमचं उत्पादन वाढण्यासाठी ते चांगल्या पद्धतीने मदत करताय. ही एक त्या ॲझोस्पिरिलमची खासियत आहे की वापर केल्याच्या नंतर हंड्रेड पर्सेंट ते तुम्हाला काही ना काहीतरी हंड्रेड पर्सेंट देत असतंय आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला एक दहा ते पंधरा टनाची रिकव्हरी हे सेंद्रिय शेतीमध्ये सुद्धा शक्य आहे. जे शेतकरी पन्नास टक्के सेंद्रिय पन्नास टक्के रासायनिक ह्या पद्धतीने करतात त्यांना सुद्धा ह्याचा फायदा होऊ शकतोय. आणि जे शेतकरी रासायनिक शेती करतायत, रासायनिक खत दिल्याच्या नंतर त्या ॲझोस्पिरिलमचा वापर कमीत कमी पंधरा दिवसानंतर केला पाहिजे आणि वापर केल्याच्या नंतर पुढे एक पंधरा दिवस तुम्ही रासायनिक खत जमिनीमध्ये वापरायचं नाही. अशा पद्धतीने शेतकरी मित्र थोडीशी काळजी घेतली तर तुमचं उत्पादन वाढण्यासाठी हे चांगल्या पद्धतीने मदत करताय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा. हे जे काय माहिती देतोय ही प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत गेली पाहिजेत, त्या शेतकऱ्यांना त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजेत आणि वापर करत असतेवेळी ॲझोस्पिरिलमचा वापर काटेकोर पद्धतीने किंवा चांगल्या पद्धतीने आपल्या प्लॉटमध्ये करून त्याचं सुद्धा उत्पादन वाढलं पाहिजे. ह्याच्यासाठी हे शेअर पण करत चला. आणि माझे जे काय यूट्यूब चॅनेल आहे ते काही शेतकरी फक्त बघतायत आणि सबस्क्राईब करायचं राहून जात आहे. तर शेतकरी मित्र, सबस्क्राईब पण करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद.